नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी आता मोठी बातमी येत आहे. ती बातमी आहे राज ठाकरे स्वबळावरती आता निवडणूक लढायला निघणार आहेत. खरं तर मित्रांनो, राज ठाकरेंचा एक ठाकरे करिश्मा आहे. जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. बऱ्याच तरुणांना राज ठाकरे आकर्षित करतात आणि राज ठाकरे यांचे प्रचारातले भाषण हे अत्यंत धडाकेबाज असतात. आणि अशा राज ठाकरेंनी आता विधानसभा निवडणुकीमध्ये सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवण्याचा निर्धार केलेला आहे. नेमकं याचे परिणाम काय होतील ते जाणून घ्यायचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्रामधील राजकीय भूकंप थांबण्याचं नाव घेत नाही. दोन हजार एकोणीस मध्ये कधी नव्हे ते शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस हे तीन पक्ष कधीही एकत्र येऊ न शकणारे, महाराष्ट्राने स्वप्नातही न बघितलेलं चित्र घडलं आणि महाराष्ट्रामध्ये या तीन पक्षांचं सरकार बनलं. खरं तर ठाकरे कुटुंबीय सत्तेपासून दूर राहतात अशी एक प्रतिमा होती, परंतु या प्रतिमेला तडा गेला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्याच्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर त्यांचे नेते असतील यांचा तिळपापड झाला आणि या लोकांनी चंग बांधला की कुठल्याही पद्धतीने हे सरकार स्टेबल राहू द्यायचं नाही. मग देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेता असताना वेगवेगळ्या नेत्यांवरती, मंत्र्यांवरती हल्लाबोल चढवला, वेगवेगळे आरोप केले, वेगवेगळ्या चौकशा लावल्या आणि कित्येक मंत्र्यांना या गोष्टीमुळे राजीनामा द्यावा लागला. त्याच्यामध्ये खुद्द अनिल देशमुख होते, त्याच्यामध्ये संजय राठोड होते आणि असंख्य अन्य नेते होते ज्यांच्यावरती वारंवार आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत होत्या. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी या सरकारला शांततेत काम नाही करू दिलं आणि त्यातच दोन हजार बावीस मध्ये त्यांनी एकनाथ शिंदे यांना बाजूला करत शिंदे गट वेगळा केला. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांना शिवसेना सुद्धा कोर्टाच्या माध्यमातून बहाल झाली. आता हा भूकंप छोटा होता की काय, त्याच्यानंतर शरद पवार गटातून अजित पवारांना बाजूला काढण्यात आलं, ते देखील उपमुख्यमंत्री बनले आणि त्यांना सुद्धा पक्ष आणि पक्षाचं चिन्ह मिळालं. आता या सगळ्या गोष्टी होत असताना लोकसभा निवडणूक लागली आणि लोकसभेमध्ये भाजपच्या विरोधात वातावरण तयार झालं. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, दुसरीकडे शरद पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, तिसऱ्या बाजूला मनोज जरांगे यांच्या माध्यमातून सुरू झालेलं maratha aarkashan आंदोलनाचा फटका, या सगळ्या गोष्टींचं चित्र बघता भाजपला, महायुतीला ही निवडणूक टफ जाणार याची जाणीव झाली आणि मग आता गणित जुळवण्यासाठी कुणाची तरी गरज लागेल. मग ही गरज पूर्ण करण्यात आली राज ठाकरे यांच्या माध्यमातून आणि राज ठाकरे यांनी आता निवडणूक लढायचं ठरवलं. आता राज ठाकरेंनी लोकसभेमध्ये काय केलं तर भाजपच्या बाजूनी पूर्ण त्यांनी ताकदीने कुठलीही अपेक्षा न ठेवता त्यांनी भाजपचा प्रचार केला. खरं तर उमेदवार भाजप व शिवसेना शिंदे गटाचा असायचा, पण प्रचाराला राज ठाकरे जायचे. खरं तर दोन हजार चोवीसच्या प्रचारामध्ये राज ठाकरे यांनी महायुतीची बाजू मांडली, इनडिरेक्टली भाजपची बाजू मांडली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये याच राज ठाकरेंनी भाजपला, नरेंद्र मोदींना, शहांना त्यांच्या पट्ट्यावर घेतलेलं होतं आणि लावरे तो व्हिडिओ यात ते फेमस झालेले होते. असे राज ठाकरे यावेळेस दोन हजार चोवीसला विरुद्ध दिशेला गेले आणि भाजपच्या बाजूने प्रचार करायला लागले. आता लोकांना असं वाटायला लागलं की राज ठाकरे फक्त निवडणुकीच्या काळात बाहेर पडतात की काय, आणि होतही बऱ्याचदा तसंच. आता राज ठाकरे यांनी विधान परिषद निवडणुकीच्या वेळेला एक उमेदवार दिला कोकणातून, ते म्हणजे अभिजित पानसे. परंतु भाजपने ती उमेदवारी मनसेला मागे घ्यायला भाग पाडली आणि इथेच मनसेचा गेम झाला. आता राज ठाकरे यांची गरज संपलेली होती, त्यांच्या करिश्माने भाजपला फार काही विशेष मदत मिळालेली नव्हती. थोडीफार मदत झाली असेल तर ती शिंदे गटाला झालेली होती आणि तीही मुंबईत झालेली होती. हे गणित काही लपून राहिले नाही आणि भाजपने आता राज ठाकरे यांना दूर सरकवायला सुरुवात केली. आता मात्र करायचं काय, म्हणून आता राज ठाकरे यांनी सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवायचं ठरवलंय. परंतु आता याचा मुख्य फटका बसणार कोणाला आहे, तर मुंबईतल्या ज्या जागा आहेत त्यातल्या बऱ्यापैकी जागा या शिंदे गटाकडे आहे. कारण फोडून आलेले जे काही मुंबईचे म्हणजे शिवसेनेचे आमदार वगैरे जे आहे ते शिंदे गटामध्ये आहे आणि त्यांची जागा वाचवणं हे शिंदेचं कर्तव्य आहे. आता राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा घेतलेला आहे. एकनाथ शिंदे स्वतः सुद्धा हिंदुत्ववादी स्वतःला म्हणवतात, भाजप सुद्धा हिंदुत्ववादी, आणि जर या दोन हिंदुत्ववादी पक्षांमध्ये जर मतदान विभागल्या गेला तर आपोआपच महाविकास आघाडीला फायदा होणार आहे आणि त्यामुळे महायुतीच्या आणि एकनाथ शिंदेच्या पोटात गोळा आलेला आहे. खरं तर राज ठाकरे असं घोषणा करतील असं कुणालाही वाटलं नव्हतं, परंतु त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना स्पष्ट केलंय की आपण कुणाशीही युती करणार नाहीये. एकूणच काय मित्रांनो, तर राज ठाकरे यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं याचे दोन कारण आहेत. एक, त्यांना भाजपने दिलेला धोका आणि दोन, आत्ताच्या या सगळ्या खिचडीमध्ये अजित पवार, शिंदे, फडणवीस यांच्यात जागा वाटपाची मारामारी चालू आहे. त्याच्यात राज ठाकरे यांना न्याय मिळणार का याची झालेली जाणीव आणि त्यामुळेच आता राज ठाकरे बाहेर पडून स्वतःच्या सगळ्या जागा उभा करणार आहे आणि याचा फटका शंभर टक्के महायुतीला बसणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.